वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई धुळे जिल्हा शाखेच्या वतीने डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांना जीवे ठार मारण्याच्या धमकीविरोधात निवेदन सादर करण्यात आले. गुन्हेगारांना तातडीने अटक करून सिद्धार्थ भोकरेंना पोलीस संरक्षण देण्यात यावे, अशा आशयाची मागणी निवेदन सादर करण्यात आले. सविस्तर वृत्त असे की दैनिक जनप्रवास या वृत्तपत्रातून एका लेखात बॉलिवूडमधील खान बंधू अभिनेत्यांनी भारताबद्दल देशप्रेम व्यक्त करावे असे मत व्यक्त केले होते. या वक्तव्याविरोधात अज्ञात व्यक्तींनी पत्राद्वारे 8 दिवसात माफी मागा, अन्यथा गोळीबार करून उडवून देऊ अशी गंभीर धमकी दिली आहे. सदर धमकी प्रकरण गंभीर असून पत्रकारांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर व सुरक्षिततेवर थेट आला आहे. माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस या विषयावर जातीने लक्ष देऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी. तसेच सिद्धार्थ भोकरे यांना पोलीस संरक्षण देण्यात यावे. धमकी प्रकरणातील गुन्हेगारांना तातडीने अटक करण्यात यावी व पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील. सदर निवेदन सादर करताना प्रदेश उपाध्यक्ष किशोरजी राय साकडा, भुवनेश दुसाणे, विजयजी गाडे, समाधानजी मैराळे, नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्रसिंग राजपूत, शांताराम निकम, युवराजजी मोहिते, ओंकार जाधव, गोपाल कोळी, अण्णा कोळी, राजेशजी बागुल, छोटूभाऊ मालुसरे, मिराजी माळी यांच्यासह आदींसह बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. आपल्या भावना आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू असे आश्वासन माननीय पोलीस अधीक्षक यांनी दिल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
आदरणीय संजयजी भोकरे यांना जीवे मारण्याच्या धमकीविरोधात त्यांना काही समाजकंटकांनी धमकीचं पत्र पाठवलं होतं की तू खानबंधूंविषयी, खानबंधू जे अभिनेते आहेत, यांच्याविषयी जो तुम्ही वक्तव्य केलेत बुवा, त्यांची माफी मागा, अन्यथा आम्ही तुम्हाला जीवे ठार मारू अशी धमकी दिली. याच पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना राज्य पत्रकार संघाच्या वतीने आम्ही या संदर्भात या घटनेचा निषेध व्यक्त करत निवेदन दिलेलं आहे. तसेच सिद्धार्थ भोकरे यांना विनामूल्य संरक्षण देण्यात यावे. त्यानंतर या घटनेची संपूर्ण चौकशी होऊन दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. या संदर्भात धुळे जिल्हा कार्यकारिणीकडून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आम्ही या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. तसेच आपल्या भावना वरिष्ठांपर्यंत, सरकारपर्यंत पोहोचवण्यात येतील व सिद्धार्थजी भोकरे यांना तात्काळ आम्ही संरक्षण देऊ असं आश्वासन आम्हाला धुळे जिल्हा अधीक्षक, धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी दिलेले आहे. यावेळी नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्र राजपूत, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष भुवनेश दुसाने.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.